हा पंतप्रधान एक नौटंकीचा पंतप्रधान आहे आणि त्याच्या नौटंकीला तुम्ही भुललात. त्यांनी नाव दिलं स्मार्ट सिटी. अरे म्हटलं, एखादी मुलगी स्मार्ट असते, एखादा मुलगा स्मार्ट असतो, पण शहर स्मार्ट कसं असणार? मी त्यावेळेस लोक म्हणतात तुम्हाला काय कळते? मी आता लोकांना विचारतो, स्मार्ट सिटी जर तुम्हाला काय कळलं? तुम्हाला काय कळलं? स्मार्ट सिटी म्हणजे काय? एक टावर उघडला म्हणजे स्मार्ट सिटी झालं का? स्मार्ट सिटी म्हणजे लोकांना दर दिवशी पाणी मिळालं. मूर्तिजापूरला मिळतंय का? स्मार्ट सिटी म्हटलं म्हणजे सरकार म्हणजे शहरातला कचरा उचलला पाहिजे दर दिवशी, तो उचलला जातोय का? स्मार्ट सिटी म्हटलं म्हणजे बिना रस्ता, खड्ड्याचा रस्ता मूर्तिजापूरमध्ये आहे का?